Hello friend, welcome to my channel. तर आज आपण बनवणार आहोत साबुदाणा पापड. तर त्यासाठी मी इथे एक डबा साबुदाणा घेतला आहे आणि तो रात्रभर भिजत घातलेला होता. साबुदाणा छान मुरलेला आहे. त्यानंतर मी इथे एका गंजामध्ये 5 डबे पाणी घेतलेलं आहे. एक डब्बा साबुदाण्याला 5 डबे पाणी घ्यायचं आहे आणि हे पाणी छान गरम होऊ द्यायचं आहे. साबुदाणा मी रात्रीच भिजत घातला होता, त्यामुळे तो छान मुरलेला आहे. त्यानंतर या पाण्यामध्ये आपल्याला 1 चमचा मीठ घालायचा आहे. मीठ कमीच घालायचं आहे थोडं. त्यानंतर ओवा घालायचा आहे 1 चमचा, 1 चमचा जिरं आणि चिमूटभर सोडा घालायचा आहे. आणि हे पूर्ण छान मिक्स करून यावर झाकण ठेवून याला उकळी काढून घ्यायची आहे. तर बघू शकता पाण्याला छान उकळी आलेली आहे. यामध्ये आपण साबुदाणा घालून घेऊया. पूर्ण साबुदाणा यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि यामध्ये चम्मच फिरवत राहायचा आहे, जेणेकरून बुडाला लागणार नाही. तर हा साबुदाणा आपल्याला यामध्ये छान शिजवून घ्यायचा आहे, जोपर्यंत हे साबुदाणा वरती तरंगायला लागत नाही किंवा जोपर्यंत तो पारदर्शी होत नाही तोपर्यंत याला छान शिजवून घ्यायचा आहे. त्यानंतर मी इथे 2 बटाटे घेतलेले आहे. बटाटे आपल्याला छान किसून घ्यायचे आहे. साल काढून घेतलेले आहे मी बटाट्याची आणि किसून स्वच्छ पाण्याने 2 वेळा धुवून घेतलेले आहे. त्यानंतर पूर्ण पाणी काढून हे यामध्ये टाकायचे आहे. तर असे आपल्याला हे हलक्या हाताने छान फिरवून घ्यायचं आहे. त्यानंतर उरलेला बटाट्याचा किस पण मी यामध्ये घालून घेते. हे पापड एकदा केले की वर्षभर टिकून राहतात आणि चवीला पण खूप छान लागतात. तर याला आपल्याला 15 मिनिटं शिजवून घ्यायचं आहे, जेणेकरून आपले बटाटे कच्चे राहणार नाही. तर बघू शकता हे छान शिजलेलं आहे. तर याला गॅस बंद करून थोडं थंड होऊ द्यायचं आहे.
तर हे मिश्रण आपलं छान कोमट झालेलं आहे. त्यानंतर मी इथे स्लॅबवर पॉलिथिन घेतलेली आहे, त्यावर आपल्याला हे पापड टाकायचे आहे. त्यानंतर असे मोठ्या पळीने छान असे पापड आपल्याला टाकून घ्यायचे आहे. याला गोल करायची गरज पडत नाही, असे टाकले की ते आपोआप गोल होऊन जातात. तर बघू शकता याला पसरवायचं बिलकुल काम पडलं नाही, टाकलं की ते पापडसारखे पूर्ण आकार येऊन जातो त्याला. तर अशा प्रकारे मी हे पूर्ण टाकून घेतलेलं आहे. याला आपल्याला 2-3 दिवस उन्हामध्ये वाळवून घ्यायचं आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा.